हाय हॅलो नमस्कार, आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर प्लीज जाऊन सबस्क्राईब करा. आज आहे शेवटचा सोमवार, सोमवती अमवस्या, त्यामुळे आपण निघालेलो आहे बाहेर. ते बाहेर ते कुठे ते पुढे गेले होते चाललं तुम्हाला समजेलच. आणि आपल्या प्रवासाला सुरुवात झालेली आहे, पण पावसाने पण सुरुवात केलेली आहे. मस्त अशी चिकचिक येत आहे आणि त्यामुळे पावसाचा प्रवास आवडतो पण, आणि चिडचिडीत हे फिरायचं म्हटल्यानंतर ना थोडी चिडचिड होते, त्यामुळे नको वाटतं. आणि तुम्ही आपल्या कोणी नवीन असाल तर प्लीज जाऊन सबस्क्राईब करा, व्हिडिओ कंटिन्यू करा. मस्त असा पाऊस पण येत होता आणि वातावरण सगळीकडलं मस्त झालं होतं. I mean जेव्हा पावसाळ्यात कुठेही बाहेर फिरायचं त्यावेळेस भारीच वाटतं, कारण सगळीकडे अवतीभोवती हिरवळ झाली होती. आणि तर आम्ही निघालेलो होतो जामखेड भागाकडे, तर तिकडे होता पोळा आणि तिकडे हा श्रावणी पोळा असतो, त्यामुळे तिथे ना भरपूर असे बैलांचे गायांचे सजावटीचे सामान होतं आणि छोटे छोटे बैलजोड्या पण होते. मला एक त्यातली घ्यायची होती, पण मला काही घेता आली नाही. म्हणलं नंतर न यावं, नंतर न घेता येईल, पण काय मला तो वेळ भेटला नाही. त्या अगोदर आम्ही पोचलेलो होतो I think जामखेडच्या आसपास. सो आता मी खूप पोचलेलो आहे फायनली जिथे आम्हाला पोचायचं होतं तिथे. आणि तिथून आम्ही पावती घेतली आणि पुढे निघालो. पुढे पाहत तीन येत होते टू व्हीलरवरती, त्यांनी सगळ्यांनी ड्रिंक केली होती आणि ती चिखल इतकं होतं की बापरे, म्हणलं आता ही सटकले तर अवघडच होईल, सगळी भरायची. आणि तिघं पण सेमच होते. आता तुम्हाला गेल्यानंतर कळालंच आहे. तर आपल्या प्रवासाला सुरुवात झाली होती मस्त आणि आम्ही पोचलो होतो सौतडा रामेश्वर मंदिरात जायचं होतं आम्हाला. आणि पुढची गाडी पण आपलीच आहे, कारण शेठच्या कामामुळे सगळे लोकांचं पण त्यांनी फोर्स केलं होतं की जायचे जायचे असं, चला घेऊन साहेब म्हणून. त्यामुळे मग त्यांच्यासाठी ती गाडी केली होती. दुसरी काय अचानक गाडी भेटली नाही, अचानक जे भेटलं त्याच्यात आम्ही पटकन म्हणजे हे केलं. अचानक म्हणजे 12 वाजता आमचं ठरलं, मग 12 वाजता आम्ही निघालो. असं करून आम्ही ती गाडी थोडी पुढं गेली होती, आम्ही जरा पाठीमागून येत होतो, कारण त्याला थोडा वेळ लागणार होता, कारण काही प्रॉब्लेम नव्हता, ती पण फास्ट चालत होती. आणि मी घेतला होता गजरा, मला लावायचा होता म्हणून मी कर्जतमध्येच गजरा घेतला होता आणि काकीला म्हटलं हेअरपिन लाव म्हणून. आणि तो मी आधी I think 20चा नाही 30चा घेतला, त्यानंतर ना 20चा घेतला, असं झाला. त्यामुळे मला काही तो मनावर असं भेटला नाही त्याची लेंथ अशी, त्यामुळे मी त्याला जॉईंट द्यायचं ठरवलं आणि मग म्हटलं चला असू द्या. आणि मी एवढ्या चिखलात पांढरी साडी घातली आहे, पण आज माझं पूर्ण हे होणार आहे. त्यानंतर ना मी पोचलो आणि हा पहा धबधबा, जिथे रामाने बाण मारला होता तिथून ते पाणी पडतं आहे आणि तिथे सीताचे पाऊल वगैरे पण आहेत त्या धबधब्याच्या शेजारी. पण आता इथं बघायला भेटणार आहे का नाही ते माहीत नाही, कारण पावसाळा भरपूर आहे ह्या वर्षी आणि यावर्षी पाणी पण भरपूर आहे. आणि इथं आपल्याला त्या मंदिरात जायचं आहे. मंदिरात जाण्यासाठी ज्या पायऱ्या आहेत त्या फार टफ आहेत आणि त्यामुळे चिडचिडीमुळे नको असं वाटतं. मी त्यामुळे चप्पल माझी गाडीत ठेवली, शूज घातले, निम्म्यापर्यंत शूज कॅरी करायचे होते, निम्म्यानंतर ना पाय बिना चप्पलचं जायचं होतं.
आणि त्यानंतर ना छत्री वगैरे पण घेतली होती. असं वाटलं नको घेतली असती तर बरं झालं असतं, कारण पाऊस काय नव्हता. पण ना तिथून जाणं तुम्ही एवढं बघू शकता इतके टफ आहे. आणि आमच्या सगळ्या ग्रुपमधले सगळे पुढे गेले होते, मी काकी स्लो होतो. आणि मग मी आनंदीची चप्पल तिथं ठेवायची ठरवली एका जागेवरती, म्हणलं चला ठेवून देऊया, परत नंतर ना बघूया घेऊन येता येईल. आणि मग मी तिथं तिची चप्पल ठेवली. त्यानंतर परत आमचं सुरू झालं. सो पहा किती डेंजर दिसतंय. आणि ते ना खाली आहे मंदिर, तुम्ही गेला असाल तर तुम्हाला माहिती असेल, तिथला अनुभव माहिती असेल, पण पावसाळ्यात जाणं थोडं रिस्की आहे काम तिथं. आणि पण म्हटलं चला जाणं होणार नाही. आणि माझं मी घातली होती साडी त्यातमध्ये, आणि त्यात ती चिखलातून ना पायऱ्या, त्या दगडी पायऱ्या होत्या, त्या असं स्लिप व्हायची भीती वाटायची, असं घसरायचं. त्यामुळे नंतर आम्ही ठरवलं तिथं आम्ही जिथे नारळ पेढे घेतलं होतं तिथंच म्हटलं चप्पल काढावी, असं करून आम्ही निघालेलो होतो पुढे. त्यानंतर ना शेठ मला म्हणले इतक्या पाठीमागं तू काय करत होती, तर मी त्यांना सांगितलं की माझा एक सबस्क्रायबर भेटलं होतं, ते जेणेकरून मी त्याला ओळखत नव्हते, ते राक्षसवाडीचं होतं I think, आणि त्यांनी मला ओळखलं. त्यानंतर मी तिथे 2 मिनटं बोलत थांबले आणि नंतर ना मी शूज काढले आणि तिथं आम्ही नारळ पेढे घेणार होतो तिथे त्या मग मावशी म्हणलं ठेवा. तर इथे आम्ही तिघांनी म्हणजे मी, काकीनी, अण्णांनी वगैरे सगळ्यांनी नारळ पेढे घेतले. इथे 100 रुपयाला काय पॅक होता, त्यात नारळ, कंदी पेढा आणि दुसरा एक साधा पेढा आपला होता, फुलं, अगरबत्ती वगैरे असं त्यांचा पूर्ण सेटच होता. मग आम्ही ते घेऊन निघालो होतो पुढे. आणि पुढचं थोडा टप्पा जवळ होता असं, आणि ना चढण्याला थोडं धाप लागणार पण उतरण्याला जास्त ही भीती वाटायची, कारण डायरेक्टली असं खाली पडल्यागत होतं, तोंडावर पडल्यागत. सो आत्ता आम्ही पोचलेलो आहे मंदिराच्या गाभाऱ्यात, आणि जिथे म्हणजे तिथून पाण्यातून पलीकडे जायचं होतं आपल्याला, पाण्याच्या पलीकडे मंदिर आहे, त्या पाण्यातून जायचं होतं. असं म्हणजे ना थोडंसं हे होत होतं, म्हणजे पाण्याचा वेग किती हे अंदाज येत नव्हता. बाय चान्स पाणी तिकडून जास्त वाढलं तर त्यात भीती. असं करत करत आम्ही पास केलं.
तिकडून चला अलीकडे.
पाणी वाढलंय रे.
आले. माझ्या खांद्याला
साडी भिजली.
मग पाण्याच्या वेगात काय कळायचं वाहलं.
त्यानंतर ना मी माझाच व्हिडिओ घ्यायला सुरू झालं, कारण मी शेटला म्हणत होते माझा व्हिडिओ घ्या, व्हिडिओ घ्या, पण त्यांना काही हेच नव्हतं. त्यांच्याकडे आनंदी वगैरे होते आणि त्यांना ना कॉल भरपूर येत होते, त्यामुळे त्यांचं एकदम बिझी होते ते. माझ्यासारखं मला मोकळे नव्हते ते व्हिडिओ घेण्यासाठी. आणि आमचे कामावाले जे मुलं होते ते पुढं गेलेले होते, त्यामुळे माझे काम मलाच करायला म्हणजे करावं लागत होतं. आणि त्यामध्ये मला ना मी लूक केला होता साऊथ इंडियन, पण तो केसातून त्याचा अवतार बेकार झाला होता. तर ही आनंदी म्हणायची नाही मम्मी माझा पण घे. आणि आम्ही फायनली मंदिरात पोचायला चाललेलो आहे. मंदिर हे जवळच आहे, आसपासचा परिसर एकदम भारी आहे. इतकं निसर्गरम्य वातावरण होतं आणि निसर्गाने सगळं खुलून गेली होती धरती, आणि त्यामुळे असं वाटायचं तिथून नको निघायला, कारण पण जास्त उशीर झाल्यानंतर आम्ही येतानाच आम्हाला उशीर झाला होता. आणि मग म्हटलं उशीर झाल्यानंतर वरती पायऱ्या चढायला पण प्रॉब्लेम येईल, कारण मंदिरात काय एवढं म्हणजे असं तिथं काही जास्त त्रास वाटत नव्हता, पण नंतर ना तिकडे दुसरीकडे खूप छान.
हा चिरलंय. काढ की. हा हा.
आणि आम्ही दर्शन वगैरे घेतलं. आम्ही निघालेलो आहे धबधब्याकडे, जिथे सीताचे पाऊल आहेत, रामाने बाण मारलेला आहे, ते पाहायला जायचं आहे आम्हाला. पण इथून जाणं खूप मुश्किल आहे आणि म्हणजे सगळ्यांना कम्फर्टेबल वाटत होतं जाण्यासाठी. आणि पण अण्णा, काकी आणि अजून दुसऱ्या मावशी, सुमन मावशी, त्या काही आल्या नाही आहे. आणि मग मला पण नको वाटायचं, असं वाटायचं नको मला, माझं मी इथेच थांबते.
तर तुम्हाला दिसतंय एवढं चिखला पाण्याचं इथे भीती होती, स्लिप व्हायचं भीती वाटायची. आणि सगळ्याजणी गेल्या होत्या, त्यांना कम्फर्टेबल वाटत होतं, पण मला नको वाटायचं, नको काय करायचे पुढे जाऊन असं म्हणून मी म्हटली मला थांबायचे, पण शेट ओरडले, म्हणले चल, असं करून त्यांनी मला बळजबरीने नेलं. पण तिथून तो टप्पा उतरणं माझ्यासाठी इतकं कठीण होतं काहीच, पण मी काही शब्दात नाही सांगू शकत. अनुभव हा डेंजर होता. त्यानंतर ना पुढे गेल्यानंतर ना एवढं काय वाटलं नाही, दगडातून जाण्याचं होतं, त्यामुळे थोडंसं मी म्हणजे मला कम्फर्टेबल वाटायला लागलं, मला चालायला येत लागलं. पण तिथून जिथून जे असं स्लिपसारखं होतं ना, तिथून उतार होता आणि तिथून मातीचं ते होतं, त्यामुळे तिथून घसरायचे चान्सेस जास्त होते. घसरला तर डायरेक्टली पाण्यातच होतं, मग तो विषय संपला असं हे व्हायचं. पण देवाची हे, त्यामुळे मी काय चालले, शेटने मला फोर्स केलं. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतो आणि कोणी कोणी या मंदिरात जाऊन आलेलं आहे हे सांगा. आणि आमच्या कामवाल्यांच्या बाईंचं चाललं, म्हणजे त्या ताईंचं चाललं होतं की बाळा पदर नीट घे, एवढा मोठा घेतला आहे, त्यातून चिखल लागणार आहे साडीत. मी म्हणलं ती चिखलाने भरू, पण मी काय पडू नये असं मला वाटत होतं. आणि इथे आम्ही निम्मा टप्प्यापर्यंत आलो होतो. धबधबा आमच्यापासून फार जवळ होता. शेट आणि ते थोडे पुढे गेले होते, पण आम्ही थोडं अलीकडे थांबलो होतो, कारण धबधब्याच्या याने ना पाणी सगळं असं हे होत होतं, उडत होतं. तिथं जवळजवळ गेल्यानंतर ना भिजत होतं. आम्ही मग बायका आम्ही थांबलो होतो, मुलं मुलं गेले होते पुढे बघायला. असं करून हे आणखी चाललं असंच आम्ही. आणि शेटने माझा पाठीमागून व्हिडिओ बनवला, कारण माझा मोबाईल मी त्यांच्याकडे दिला होता. म्हणलं मला धरून धरून चालून द्या, मी पडले तर माझं कामच झालं, असं करून मी त्यांच्याकडे मोबाईल दिला होता आणि त्यांनी पाठीमागून माझा व्हिडिओ बनवला होता. असला डेंजर वाटतो ना, पण काही खरं तिथं चालणं खूप कठीण होतं. त्यानंतर ना आम्ही बऱ्याच म्हणजे रील्स बनवल्या, फोटोज काढले. आणि तुम्ही माझ्या इन्स्टा IDला फॉलो केलं नसेल तर प्लीज जाऊन तिथे फॉलो करा आणि रील्स सगळ्या पहा आणि कशा आल्या ते कमेंटमध्ये नक्की कळवा. तर असं निखळ पाणी, स्वच्छ पाणी होतं. आणि त्यानंतर ना आम्ही वरती आलो आणि कसं बसं वरती आलो. त्यातमध्ये मला उपवास होता, मी काही उपवासाला फ्रूट पण खाल्ले नव्हते, त्यामुळे मला थोडंसं हे व्हायला लागलं. त्यामुळे मध्ये थांबलो आणि काकडी घेतली, काकडी खाल्ली. त्यानंतर आम्ही वरती आलो, पण ते धुक्या धुक्यासारखं दिसतंय, ते पाण्याचं आहे, कारण पाणी तसं उडत आहे म्हणून. त्यानंतर हा ब्रो कोण होता माहीत नव्हता, मी व्हिडिओ काढत होते, तो मध्येच आला होता. म्हटलं चला याला पण कॅप्चर करूया. आणि त्यानंतर आम्हाला दुसऱ्या देवाकडे जायचं होतं, पण तिथून ना मधून रोड दिसतोय आपल्याला, तो रोडमधून निम्यातून पाणी येत होतं आणि वरून जिथून पाणी येत होतं ना ते फार पाणी होतं असं वाटत नव्हतं आणि त्यातून किती पाणी येणार आणि किती म्हणजे वेगात आहे काय ते माहीत नव्हतं आणि रोड कसा आहे त्या पाण्यामध्ये तेही माहीत नव्हतं. त्यामुळे आम्ही तिथला विषय सोडला. त्यानंतर आम्ही रिटर्न वळालो. म्हणलं आता नको या, चला, उशीर पण झालेला होता कारण 5:30 वाजले होते आम्हाला रिटर्न यायला, मंदिरातून यायला. त्यामुळे आणि इथे चाललं होतं बैलपोळ्याचं, कारण श्रावणी पोळा असल्यामुळे.
अरे त्याला ऐकूच जाईना. सगळीच तसले असल्यावर कसं काय बाजार करायचं?
अरे थांबा हो, त्याला जाऊन द्या, ती नाही झालेले पडायचंय उगा आपले.
पडल का ते का?
मग काय.
आणि आम्ही सौताड्याच्या हायवेलाच तो म्हणजे ढाबा होता गावरान तडका म्हणून, व्हेज नॉनव्हेज आणि सगळं होतं तिथे, बार टाईप तसं. आणि असं करून आम्ही जेवणाला थांबलो. मी जेवणाला घेतल्या होत्या, आम्ही 5-6 भाज्या घेतल्या होत्या, कारण आम्ही 18 जण होतो, कारण त्यांना सगळ्यांना सफिशियंट होणार नव्हत्या म्हणून. असं करून आम्ही वेगवेगळ्या भाज्या घेतल्या होत्या, सगळ्यांनी वेगवेगळ्या ट्राय केलं आणि मी माझं काम केलं, कारण भाजी आल्या होत्या, रोट्या पण आल्या होत्या, वेगवेगळे सगळ्या डिश म्हणजे टेबलवरती वेगवेगळी भाजी आली होती. सगळ्यांचा व्हिडिओ घेतला, पण मी माझा कोण घेणार ना, त्यामुळे मला सेल्फीने माझा व्हिडिओ घ्यावा लागतो. आणि मी माझे केस आता वरती बांधलेले आहेत, कारण माझे केस एवढे आहेत की त्यात गुत्ता किती होतो त्यात सांगता येत नाही. असं करून आम्ही जेवण फस्त केलं. फस्त केल्यानंतर ना आता मग असे 6 वाजले होते, उजेड होता पूर्ण. आता 7 वाजलेले आहेत, पूर्ण अंधार झालेला आहे. असं करून आता आम्ही गाडीत बसलेलो आहे आणि आता आपल्याला निघायचं आहे घराकडे. तर चलो.
आणि आजचा दिवस इथेच एंड झाला आणि दिवसभरात खूप छान वाटलं, मस्त फिरायला भेटलं. आणि घरी आल्यानंतर ना चेंज केला आणि आपला कम्फर्टेबल गाऊन घालून घेतला. त्यामध्ये तोंडावरती थोडंसं पाणी मारलं आणि आता चाललेले आहे झोपायची तयारी, कारण 9:30 वाजल्या होत्या घरी पोचायला. आणि आता सगळं आवरूस तर वाजलेले आहेत, बराच वेळ झाला, म्हणजे कम्प्लिटली 10 वाजलेले आहेत. गाडीमधला पसारा काढला, काही पर्स बॅग वगैरे. आणि आजच्या व्लॉगची एंडिंग इथेच करते. बाय बाय, टेक केअर, भेटूया नेक्स्ट व्लॉग. आणि हे व्हिडिओ मला शेटने नंतरनं पाठवले, त्यामुळे मी नंतरनं लास्टला एंडिंगला टाकले. सो ब्युटिफुल व्ह्यू आहे आणि तुम्ही खरंच गेला नसाल तर एकदा नक्की जा. आणि पावसाळ्याच्या वातावरणात जा, म्हणजे असलं भारी वाटतं ना. त्यानंतर ना माझा व्हिडिओ घेतलेला शेटनी आणि माझा बघा अवतार कसं झालेला आहे, पूर्ण चेंज झालेले, कारण चालणं तिथं खूप हे होतं. त्यामध्ये मी बरं झालं शूज घातले असं मला वाटलं, कारण स्लिप होत होतं. आणि हा आहे आमच्या ग्रुपचा फोटो, आम्ही एवढे सगळेजण गेलो होतो. आणि अगोदर शेट.